शिक्षक समन्वय समितीचा.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या शिक्षक समन्वय समितीचा,
खुर्च्या खाली करा. विजय असो.
शिक्षक समन्वय समितीचा.
विजय असो.
हम सब हम सब.
हवा पाठवतो तुम्हाला सर. हा, ओके, काढलंय. काढलंय.
आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व प्राथमिक शिक्षक शिक्षकांच्या संघटनेच्या वतीनं विराट असं महामोर्चाचं आयोजन केलेलं होतं. यामध्ये ज्या प्रामुख्यानं मागण्या, आमच्या महत्वाच्या ज्या मागण्या होत्या, त्यामध्ये आमची पहिली मागणी आहे तो पंधरा मार्चचा संच मान्यतेचा जो शासनानं आदेश काढलेला आहे तो संच मान्यतेचा आदेश रद्द करावा. या संच मान्यतेच्या आदेशामुळे आमची हजारो पदं कमी होणार आहेत आणि हजारो पदं कमी झाल्यानंतर आमच्या शाळेची गुणवत्ता कमी होणार आहे, गुणवत्ता ढासळणार आहे. त्यामुळं पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनानं जो शासन आदेश काढलेला आहे संच मान्यतेचा, तो आदेश रद्द करावा. त्यानंतर शिक्षक दिना दिवशी पाच सप्टेंबरला महाराष्ट्र शासनानं दुसरा शासन निर्णय काढला. तो शासन म्हणजे वीस किंवा वीस पटाच्या आतल्या ज्या शाळा आहेत या शाळेतलं कायमस्वरूपी उपशिक्षक पद रद्द करून त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीनं त्या ठिकाणी शिक्षकाची नेमणूक करणार आहे किंवा बेरोजगार डीएड बीएड धारकांची नेमणूक करणार आहे. या निर्णयाला सुद्धा आमचा विरोध आहे. आमची अशी मागणी आहे, हा पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय काढलेला आहे तो सुद्धा रद्द करावा अशी प्रामुख्याने मागणी आहे. त्याचबरोबर मोफत जे गणवेश दिले जातात, आज जवळजवळ सप्टेंबर महिना संपत आला तरी शंभर टक्के विद्यार्थ्यांना मोफत गणवेश मिळालेले नाहीत, मोफत पाठ्यपुस्तकं पूर्णपणे मिळाली नाहीत. ही मोफत गणवेश आणि मोफत पाठ्यपुस्तकं मिळावी. जी शालेय पोषण आहार योजना आहे, या शालेय पोषण आहार योजनेमध्ये अनेक प्रकारचा मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या पाठीमागं अनेक बारा प्रकारचे मेनू त्या ठिकाणी राबवलेले आहेत आणि या बारा प्रकारच्या मेनूचा हिशेब मिलीमध्ये ग्रॅममध्ये ठेवलेला आहे. हा शालेय पोषण आहारची योजना आहे ही स्वतंत्र खात्यामार्फत राबवण्यात यावी अशी प्रामुख्यानं मागणी आहे. आणि या सर्व मागण्यासाठी प्रामुख्यानं आमची एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर जे आमचे कर्मचारी सेवेमध्ये आलेले आहेत अशा सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे. अशा सर्व मागण्यासाठी महाराष्ट्रातील चांद्यापासून ते बांद्यापर्यंत सातारा जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील आज महाराष्ट्रातील शंभर टक्के शाळा बंद होऊन किरकोळ रजा काढून आमचा शिक्षक बांधव या मोर्चामध्ये सामील आहे. आमची प्रामुख्यानं ऑनलाईन जी सर्व कामे आहेत ही ऑनलाईन कामं बंद करावीत. आमची एकच मागणी आहे, आम्हाला शाळेमध्ये शिकवू द्या आणि मुलांना शिकू द्या, एवढीच आमची मागणी आहे महत्वाची. आणि जे शासनानं पंधरा मार्चचा संच मान्यतेचा आदेश, पाच सप्टेंबरचा जो कंत्राटी शिक्षक भरतीचा जो आदेश काढलेला आहे, हे आदेश रद्द करावे, एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.